सदुसष्ट वर्षाच्या इतिहासातील कालची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा गालबोट लावणारी ठरली. शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांनी पंचांशी घातलेल्या हुज्जतीमुळे त्यांना तीन वर्षासाठी निलंबित करण्यात आलं. पण पंचांना लात मारणं आणि त्यांच्याशी हुज्जत घातल्यामुळं महाराष्ट्र कुस्ती परिषदेनं त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली. खरं तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या या उपांत्य सामन्याच्या वेळी आणि अंतिम सामन्याच्या वेळी अभूतपूर्व असा गोंधळ पाहायला मिळाला. शिवराज राक्षेला बाद केल्यानंतर शिवराजनं चिडून पंचांना लात मारली. यावेळी संदीप भोंडवे त्याला समजावून सांगत होते. त्यानंतर मैदानात एकच गोंधळ उडाला, धक्काबुक्की झाली. त्यानंतर पोलिसांनी या व्यासपीठाचा ताबा घेतला आणि सौम्य लाठीमार देखील केला. महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्या अंतिम सामन्यात देखील महेंद्रनं पंचांशी वाद घातला, पंचांना शिवीगाळ केली आणि मैदान सोडलं. त्यामुळं शिवराज पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केलं. या दोन्ही पैलवानांची गैरवर्तनाची दखल घेत त्यांना तीन वर्षासाठी निलंबित करण्यात आलं आहे. महाराष्ट्राच्या कुस्ती केसरी कुस्ती स्पर्धेमधला हा अतिशय अभूतपूर्व असा गोंधळ, कुस्तीला गालबोट लावणारा हा प्रकार. सिनियर किंवा वरिष्ठ कुस्तीगीर मल्लांनीच अशा प्रकारचा प्रकार करणं हे अतिशय महाराष्ट्राच्या कुस्ती स्पर्धेला लांछनास्पद असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं गेलं. पृथ्वीराज मोहोळला यंदाचा सदुसष्टवा महाराष्ट्र केसरीचा किताब देण्यात आला. त्यामध्ये त्याला चांदीची गदा आणि थार महिंद्रा थार गाडी ही भेट म्हणून देण्यात आली आहे. मात्र या सगळ्या प्रकारानंतर महाराष्ट्राच्या कुस्तीतला हा काळा दिवस असल्याचं मात्र मत कुस्ती शौकीनांकडून व्यक्त केलं गेलं. खरं तर यावरती कुठेतरी विचार व्हायला हवा. ज्या पद्धतीनं पंचांचा निर्णय मान्य करण्याऐवजी पंचांना लात घातली जाते तिथे खेळ कसे सुधारू शकतात असाही विचार या निमित्ताने पुढे आला. यावेळी राज्यातील उपमुख्यमंत्र्यांसह इतर मंत्री देखील उपस्थित होते. हे आणखी यातलं विशेष.